पर्याप्त कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या जय जय जी पुराण पुरुषा लोकपाल सर्वशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंदा जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्व साक्षी करुल्या भक्तजन तारण अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाशी तूच जीवन तूच वसुंधरा पूर्णचंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता आणि अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपी नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि दाता होता दाता आणि देविता तूच समर्थ निश्चय जगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी आदिम्य ग्रह कोठे नसे पाहता असून या निर्गुणा रूपे नटूचा सगुणा नाता आणि ज्ञान तूच एक विश्वेंचा वेदांचाही तर्कशास्त्रे शास्त्रातही नाव रे विष्णू शंकर एक कुठे झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवली आपली स्तुती सहस्त्रमुखी निश्चिती शिंदा ख्याती वर्णिता दृढ ठेविला चरणी माता रक्षाशे मजेशी समर्था कृपा कटाक्ष दीनानाथा दासाकडे पाहावे. आता इतकी प्रार्थना आणावी जे आपल्या मना कृपा समुद्री यामिना आश्चर्य दे जे सदैव पाप ताप दैन्य सर्व जाऊन निरसून इहलोक सुखून परलोक साध्य करावा दुस्तर हा भवसागर याचे पावये पहिले तीर तरमी तरणी साचा प्राप्त हो मजला आशा मनीषा तृष्णा कल्पना वर्णन ते बाप तुझ्या तुझ्या कृपे किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर नसो नाना कर हृदय प्रकट हो शांतिमनी सदा वसो व्रताभिमान तसो नसो सदा समाधान वसो बहुदुःखेही. तुझ्या भजनी चित्त वसो व्रथा विषयाची नसो वासना म्हणते सदा साधू समागम तुझे भजम उत्तम तेने हो हा सुगम दुर्गम जो भोपंत व्यवहारी वर्तता न पडू भ्रांती चित्त अंगी नाही यावी असत्य सत्य विजय सर्वदा अपत्य मार्गाची कृष्ण न्याय मार्ग विलग्न एक द्यावे वरदान कृपा करुणी समता असून संसार प्राशीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागी ऐशी प्रार्थना करता आनंद होई समर्था संतोष तत्वंत वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन प्रदोषमय होता जाऊन उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थाचा षटाक्षरी मंत्र प्रीतीने जप अहोरात्र त्याने सर्वत्र पाहिजे. प्रसंगी मानस पूजा करता तेही होय प्रिय समर्था. स्वामी चरित्र वाचता सकल दोष जातील. कैसे करावे स्वामी भक्ती हे न मंदमती परी असता शुद्ध चित्ती त्याची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामी भक्त मेरू नाही लोकांत जयाची भक्ती सदैव निष्फळ भक्ती त्याची. इति श्री स्वामी चरित्र सारामृत ज्ञानपत्र सदा एकत भाई भवतु. चतुराध्याय गोडा. श्री शुभ भवतु.
अध्याय 15. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता चारी पुरुषार्थी येतात. पाप ताप दैन्य वाता तेथे काही नवरी. सर्व कामना पुरवून अंती दाविते सुरभवन. जे नर करती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणते त्याची शत्रूंची भीती नसे ज्याची याची ती सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ परमेश्वर यती ऐसे ज्याची वाटे चिती ते करीत स्वामी भक्ती जन हसती तयाती. त्यावेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहत. दारिद्र्य पीडला बहुत दीनस्थिती त्याची. तो एक दिन फिरत फिरत सहज वनामाजी जातो. तो देखील श्री समर्थ दिगंबर यतिराज कटाक्ष करून तेवर केले शयन. ऐसे नवल देखून लोटांगण घालतसी. अष्टभावे दाटून माता ठेवी श्रीचरणी म्हणे कृपा कटाक्ष करून दासाकडे पाहावे. स्वामी चरणाचा स्पर्श झाला तो ज्ञानी झाला तो तत्वंता. कर जोडून सविता झाला बहुत प्रकारे. पाहुनी प्रेमळ भक्ती अंतरी संतोषली. यती वरदहस्ते ठेवी ती तात्काळ मस्तकी त्याची. बसप्पाचे श्रीचरणी मन जडले त्यापासून राहू लागला निशिदिनी स्वामी सन्निध आनंदे. मग बसप्पाची कांता ऐकून ऐशी वार्ता करीतीस आकांत म्हणे घर बुडाले. बसप्पा येत गृहाचे दृष्टून तोले बोले त्यासी म्हणे सोडिले संसाराशी वेड काय लागले. परी बसप्पाचे चित्त स्वामीचरणी आसक्त जनापवादे नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत तव झाले असे रात घोर तम जडले. चित्त जडले श्रीचरणी भीती नाही काही म्हणे. असं जनापवादे नसे चाड कोणाची. एक दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा तव झाले असे घोर घोर तम चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही म्हणे. दोन प्रहर होता समर्थ उठून चालले. पुढे जात समर्थ बसप्पा मागे चालले. प्रवेशले घोर अरण्यात घोर शापवृत्ती. परी बसप्पाची चित्ती न वाटे काही भीती. स्वामीचरणी जडली वृत्ती देवान नसेची. तो समर्थ केले नवल प्रकट झाले असंख्य वाल. देवान नसेची. तो समर्थ केले नवल प्रकट झाले असंख्य व्हायला भूभया वाकला तेजे अग्निसमान पादस्पर्श झाला बसप्पा बाणावर अपरिमित देखील सर्पच मोह वृक्ष शाखा अवलोकित तो दिसत सर्प मागे पुढे पाहतो दिसत पाहुणे स्वरूपी भेद झाला अंतरी. तो मध्ये समर्थ काय बोले भिवू नको तुझे जितके पाहिजे तितके घे न करी म्हणून दैव तुझे उतले. भय सोडून त्वरित अंगण टाकी सर्प रुग्ण तर उचलून घेतो सर्प झाले गुप्त तेजही नष्ट झाले. तेथून परतले सतर्क मामाचारी बसप्पा बसले समर्थ एका देवळी तेथे आपले अंगोर सोडून पाहतो तो सुप्त ऐसे नवल चकित झाला अंतःकरणी. माता ठेवी स्वामीचरणी प्रेमाश त्यासे बोलते यतीश्वर घरी जाऊ तसं तसं काय करा दारापत्र बसप्पा.
श्री स्वामी चरण श्री स्वामी चरण. करते बाकीचं आता.